नमस्कार मित्र मैत्रिणींनो, इथं मी बनवत आहे बेसन पिठाची पोळी. तर याच्यामध्ये बेसन घेतलेलं आहे एक वाटी, त्याच्यामध्ये कोथिंबीर, धना पावडर, जिरा पावडर टाकलेली आहे, हळद, मीठ, आपली चटणी टाकलेली आहे. आणि मस्त आता हे असं मी थोडं थोडं पाणी टाकून याला असं मिक्स करून घेत आहे. पद्धतीने एकदा माझ्या पद्धतीने एकदा तुम्ही बनवून बघा, खूप छान बनते, अशी खुसखुशीत ही बेसन पोळी बनते. झालं का जेवण वगैरे सर्वांचं? काय चाललंय? माझे व्हिडिओ बघा सर्वांनी चॅनलवरती जाऊन. असं थोडं थोडं पाणी टाकून असं मस्त असं खलून घ्यायचं. वरती पकड थोडं. अजून आपल्याला पाणी लागणार आहे याच्यामध्ये. जास्त पातळ पण नाही ना, असं जास्त घट्ट पण नाही, अशी त्याला ना जाळी पडली पाहिजे, जाळी आली पाहिजे अशी मस्त त्याला, तेव्हाच बेसन पिठाची पोळी छान बनते. तुम्हाला कांदा वगैरे टाकू टाकायचं असेल तर तुम्ही टाकू शकता. मला इथे कांदा आवडत नाही, कारण कांद्याने कसं पोळी अशी ही होती, असं पचपचीत, म्हणजे अशी क कुरकुरीत होत नाही. जर राहिली ना आपली थोडीशी पोळी तर अशी कुरकुरीत नाही, कारण कांद्याला पाणी सुटतं नाही. बघा ह्या पद्धतीने असं पीठ करून घ्यायचं. इथे तवा गरम करायला ठेवलेला आहे. लाईट लावतो ना. तवा इथे आता आपला चांगला गरम झालेला आहे. त्याच्यामध्ये जरा तेल जरा जास्त सोडायचं, तेल सोडून द्यायचं. मस्त चारी साईडून असं फिरवून घेतलं की मग आपल्याला ह्याच्यामध्ये हे आपलं हे चण्याचं मिक्स केलेलं पीठ असं सोडून द्यायचं. नाही तर तीन पोळ्या होतील याच्या. हे बघा असं तुम्ही अजून जर थोडं या पिठामध्ये थोडंसं पाणी ओतलं ना तरी चालेल. आपापल्या अंदाजाप्रमाणे करायचं. इथे बघा ते पोळ्याशी मस्त पसरवून घेतलेले आहे. आता परत साईडून तेल, तेल भरपूर लागतं बेसन पिठाच्या पोळीला, तेल भरपूर लागतं. तेल हे सोडायलाच पाहिजे, त्याशिवाय पोळी चांगली खुसखुशीत होत नाही. तर चारी बाजूने आतमध्ये असं आम्ही कसं महिन्यातून एक दोन टाइम तरी बनवतो, कारण हे जास्त करून जास्त तेलातले बनवले ना एकदम मस्त अशी टेस्टी पोळी लागते. पण तेल कसं आपल्या आरोग्यासाठी चांगलं नाही ना, म्हणलं मी शक्यतो नॉर्मलीच अशा बनवते कमी ह्याच्यातल्या. पण अशी खुसखुशीत मस्त मला बनवायची होती, तुम्हाला दाखवायची होती. उलटायची आपल्याला. हे बघा कशी जाळी आलेली आहे आपल्या पोळीला, बघा मस्त अशी अशी जाळी आली पाहिजे तर पोळी एकदम मस्त बनते. आता परत तेल सोडून घ्यायचंय. या पद्धतीने. तर आपल्या पोळीचा कलर पण बघा कसा आलाय, मस्त असं दिसतोय. थोडीशी आपलं घाटी मसाला टाकलेला आहे, जिरा धना पावडर, जिरा पावडर, हळद, थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे, मीठ एवढंच टाकलेलं आहे याच्यामध्ये. एकदम मस्त अशी बघा खुसखुशीत पोळी होईल. तर कशी वाटली तुम्हाला पोळी?